नमस्कार मित्रांनो, आता आपण निघोज या गावात आहोत. निघोज हे गाव रांजणखळग्यामुळे जगभरात प्रसिद्ध आहे. रांजणखळगे यालाच ग्रामीण भाषेत कुंड असं म्हणतात. तर हे कुंड निर्माण कसे झाले आणि यामागचा नेमका इतिहास काय आहे तर चला आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्याच्या शेवटी टाकळीहाजी नावाचे गाव आणि नगर जिल्ह्याच्या पारनेर तालुक्यामधले निघोज गाव या दोन्ही गावाच्या सीमेवरून कुकडी नदी वाहते. नदीच्या दोन्ही काठावर बेसॉल्ट खडक आहेत. पात्रात वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर दगड गोटे वाहत येतात. दगड गोटे आणि खडक यांच्यात होणाऱ्या घर्षणाने मृदू खडक झिजून कठीण खडकाचा मधला भाग तसाच राहतो. वर्षानुवर्षे चालत आलेल्या या क्रियेमुळे नदीच्या पात्रात रांजणखळगे तयार होतात असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. या नदीच्या पात्रात सात कुंड असे आहेत ज्याची खोली किती आहे याचा अंदाज आजपर्यंत तज्ज्ञांना लागला नाही असे इथले स्थायिक म्हणतात. काही वर्षापूर्वी या रांजणखळग्यांची Guinness book of world रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. या कुंडाच्या शेजारीच नदीवर झुलता पूल आहे. त्यावरून रांजणखळग्यांची अथांग खोली अनुभवता येते. तसेच नदीच्या दोन्ही काठावर मळगंगेचं म्हणजेच कुंडमाऊलीचं मंदिर असंच अथांग मनाचा ठाव घेणारं मळगंगा देवीचं मंदिर आहे. तसेच या ठिकाणच्या भौगोलिक, शास्त्रीय आणि धार्मिक महत्त्वामुळे भाविक, इतिहास संशोधक, भूगोल अभ्यासक, विद्यार्थी असे विविध पर्यटक येथे भेटी देतात.